Aurangabad मराठवाड्याच्या राजधानीचं शहर. विकासाच्या वाटेवर असणाऱ्या शहरात अनेक उद्योगांमुळे रोजगारात वाढ झाली आहे. ग्रामीण भाग तसा विकासापासून वंचितच म्हणावा लागेल, परंतु MVSTF अर्थातच महाराष्ट्र ग्राम सामाजिक परिवर्तन अभियानांतर्गत गावं सक्षम करण्यावर मुख्यमंत्री महोदयांनी विशेष लक्ष दिलं आहे. ग्रामीण भारतात आणि महाराष्ट्रात परिवर्तन घडवून आणण्याच्या दृष्टीने हे मिशन महत्त्वाचं ठरलंय. ग्रामीण भागांमध्ये फक्त मूलभूत सुविधा निर्माण करणं एवढाच या मिशनचा हेतू नसून शाश्वत विकासासह गावं सक्षम बनवणं हे या मिशनचं मुख्य उद्दिष्ट आहे. या मिशन अंतर्गत जिल्ह्यातील 21 गावांचा समावेश करण्यात आला असून 9 ग्रामपरिवर्तकांच्या अथक परिश्रमातून ही गावं स्वावलंबी बनत आहेत. त्यापैकी एक पैठण तालुक्यातील जांभळी गाव. या गावात गुणवत्तापूर्ण शिक्षणाबरोबरच गळतीचं प्रमाण थांबवण्यासाठी विशेष प्रयत्न केला जात आहे. संगणक कक्ष,
आम्हाला दररोज कॉम्प्युटर शिकायला मिळते. आम्हाला शाळेत येताना खूप आनंद.
मुलांना खेळण्यासाठी बॅट बॉल, बॅडमिंटन, व्हॉलीबॉल हे आणले.
पाश्चिमात्य शिक्षण प्रणालीप्रमाणे इंटरॅक्टिव्ह बोर्ड,
संगणक शाळेमध्ये आणायचे, हे खेळाडूला चांगले चांगले पोरं ट्रेन करायचे हे.
शाळेची रंगरंगोटी, खेळाप्रमाणे मैदानाची सुविधा, स्वच्छ पाणी, सौर ऊर्जेने स्वयंपूर्ण शाळा, इंटरनेट सुविधा, Android based TV, audio visual सिस्टीमची सुविधा देखील निर्माण करण्यात आली आहे.
आमच्या गावामध्ये VSTFच्या माध्यमातून डिजिटल वाचनालय झालेलं आहे. त्याच्यामुळं गावामध्ये वाचन संस्कृतीला प्रेरणा मिळाली.
पूर्ण गावामध्ये प्रत्येक पोलवर LED bulb लावला, गावामध्ये प्युअर ब्लॉक बसवले, ड्रेनेज लाईन केल्या.
याशिवाय गावामध्ये विविध विकास कामांबरोबरच या अभियानाच्या माध्यमातून जातीय सलोखा टिकवून ठेवण्याचा विशेष प्रयत्न देखील करण्यात येत आहे.
सगळ्या गावाला धरून हे जातीभेद हे काही त्यांच्याशी लगे काहीच आहे ना निवडला नाही, सगळ्याला सारखं धरलं.
जांभळीप्रमाणेच गंगापूर तालुक्यातील दहेगाव बंगला देखील स्वावलंबी बनण्याच्या दृष्टीनं वाटचाल करत आहे. या गावात जलसंधारण, शेडनेट, शेततळं, नाला खोलीकरण, बचत गटांची निर्मिती अशा विविध प्रकल्पांच्या माध्यमातून गावाने कात टाकली आहे.
आमचं गाव दत्तक गेल्यामुळं आमच्या गावात खूप सुधारणा काही व्हायला लागली. तर ह्या सुधारणा शौचालय, म्हणजे इतक्या दिवस महिला आमच्या बाहेर शौचालयाला जात होत्या, आता त्यांनी शौचालय आणले, घराघरात शौचालय पोहोचलेली.
आज जर तुम्ही गावामध्ये बघितलं की ज्यांना कधी विश्वास वाटत नव्हता की आम्हाला पक्कं घर मिळेल, अशा गरजूवंत लोकांना जवळजवळ 50च्या वरती आम्ही घरकुलं यावर्षी शासनाने मंजूर केले.
हे खरं परिवर्तन झालं हे फक्त सामाजिक ग्राम परिवर्तक मिशन यामधून.
या गावाचं बदललेलं रुपडं पाहूनच या अभियानाची यशस्वीता लक्षात येते.
बदल ही एक निरंतर प्रक्रिया आहे. आपल्याला सर्व गावांनी एकत्र येऊन फक्त एक मार्ग निवडून त्याप्रमाणे काम करण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्र ग्राम सामाजिक परिवर्तन अभियानाअंतर्गत आमच्या गावांना निश्चितपणे ही दिशा मिळालेली आहे.
संपूर्ण गावकऱ्यांनी एकत्र येऊन आपल्या गावाचा विकास आपणच करू शकतो ही भावना या अभियानातून रुजली आहे. या मिशनच्या माध्यमातून गावांचं संपूर्ण परिवर्तन झालं असेलच असं नाही, परंतु या माध्यमातून परिवर्तनाची सुरुवात झाली आहे एवढं मात्र नक्की.